विद्यावाचस्पती हरिभक्तपरायण डॉक्टर संजय गुरुनाथ कोटणीस महाराज यांना विश्व सांस्कृतिक व पर्यावरण संरक्षण आयोगाने भारत गौरवरत्न सन्मान पुरस्कार देऊन गौरवलं. केंद्र सरकारच्या नीती आयोगाच्या अंतर्गत काम करणारे या आयोगाचे तह आयात सभासदत्वही डॉक्टर कोटणीस यांना देण्यात आलं. आध्यात्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात त्यांनी केलेलं काम आणि त्यांच्या कोटणीस घराण्याची अध्यात्म आणि कीर्तन परंपरा यांच्या सन्मानार्थ हा पुरस्कार देण्यात आला. परमपूज्य सद्गुरू तात्यासाहेब कोटणीस महाराज यांनी सन अठराशे नव्वदपासून सांगलीत जी कीर्तन परंपरा सुरू केली ती परमपूज्य दादासाहेब कोटणीस महाराजांनी सन एकोणीसशे चोवीस ते सन एकोणीसशे सत्तरपर्यंत जोपासली आणि विकसित केली. तेव्हापासून तीच परंपरा दादासाहेब यांचे चिरंजीव परमपूज्य गुरुनाथ कोटणीस महाराजांनी आजपर्यंत सांभाळली आहे. वयाच्या ब्याऐंशीव्या वर्षीही ते नित्य कीर्तन करीत आहेत. त्यांचे चिरंजीव डॉक्टर संजय कोटणीस तीच कीर्तन परंपरा चौथ्या पिढीतही पुढे चालवतात. आध्यात्मिक, सांस्कृतिक तसेच सामाजिक क्षेत्रातही ते सतत कार्यरत आहेत. पंडित दीनदयाळ उपाध्याय हिंदी विद्यापीठ वृंदावन मथुरा यांच्यातर्फे त्यांना काही महिन्यांपूर्वीच आध्यात्मिक आणि सामाजिक कार्य यासाठी विद्यावाचस्पती पदवीने सन्मानित करण्यात आलं. वारकरी आचारसंहिता परिषदेचे संस्थापक आचार्य स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज यांनी डॉक्टर संजय कोटणीस यांची परिषदेच्या पश्चिम महाराष्ट्र संघटन प्रमुखपदी नियुक्ती केली आहे. हरिभक्तपरायण डॉक्टर संजय कोटणीस महाराज हे रामायण, महाभारत, ज्ञानेश्वरी, दासबोध, भगवद्गीता, संतचरित्र अशा विषयांवर प्रवचनं आणि व्याख्यानं देतात. नव्या पिढीतील प्रभावी प्रवचनकार आणि कीर्तनकार म्हणून त्यांना लौकिक आहे. सांगली, कोल्हापूर, पुणे, सातारा, रत्नागिरी आणि राज्यातील अनेक जिल्ह्यात त्यांची प्रवचनं आणि कीर्तनं झाली आहेत. धर्म आणि संस्कृती प्रका प्रचाराचं त्यांचं काम अखंडपणे सुरू आहे. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.